साहेब आणि काळेसाहेब आपले मनोगत व्यक्त करणारच, पण आपल्याला साकोलीला पण जायचंय आणि त्याच्यानंतर आण्याला पण जायचंय, म्हणून त्यांच्या दोघांच्या वतीने मीच बोलतोय. उपस्थित मान्यवर बंधू भगिनी, माझ्या मंगरूळ गावातले सर्व ग्रामस्थ आणि माझ्या तरुण मित्रांनो, जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीच्या निमित्ताने आज आपण तुमच्या गावकऱ्यांनी तुमचं खरं कौतुक केलं पाहिजे. आम्ही ठीक आहे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून मदत केलीच, पण गावकऱ्यांनी एवढा विश्वास दाखवून एवढं मोठं काम मंदिराचं करणं शक्य नाही, ते तुम्ही करून दाखवलं. हे हनुमंतरायाचं मंदिर, ज्ञानेश्वर माऊलीचं मंदिर, संत तुकारामाचं मंदिर, मुक्ताबाईचं मंदिर, गुरुदेव दत्ताचं मंदिर, गणपती बाप्पाचं मंदिर, विठू रुक्माईचं मंदिर, असे संयुक्तिक अत्यंत भव्य सुंदर मंदिर तुम्ही इथं उभं केले. त्याच्याच प्रांगणामध्ये आपण इथं बसतोय. निवडणूक लागली आणि एक मोठी घटना आपल्या दृष्टिकोनातून घडली, त्याचा उल्लेख आदरणीय बाळासाहेब खिलारी आणि आमचे वक्ते दत्तोबा नाईक प्रकाश यांनी केलेला आहे. हे गाव कायम राष्ट्रवादी काँग्रेस पक्षावर प्रेम करणारं गाव आहे. या गावात वल्लभशेठ बेनके साहेबांनी ज्ञानदा शिक्षण संस्थेची एक शाळा निर्माण केली आणि अनेक पिढ्यांमध्ये जी मुलं घडली त्यातली काही आमची मुलं इथं पण बसलेली आहेत. पण एक वेगळं नातं या गावचं आणि आमच्या कुटुंबाचं राहिलेलं आहे. एक चांगल्या प्रकारचं नाळ राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाशी आणि आपल्या गावची झालेली आहे. एक चांगल्या प्रकारचे कामं या गावामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून झालेले आहे. आपलं गाव आणि झापवाडी वेगळी झाली. झापवाडीकडे जाणारा रस्ता असेल, माळीमाळ्याकडे जाणारा रस्ता असेल, या गावातल्या अंतर्गत कितीतरी कामं असतील, ग्रामपंचायतच्या इमारतीला जवळपास 1.75 कोटी रुपयाचा निधी असेल. हे वास्तविक पाहता दादांच्या मदतीशिवाय शक्य नाही. ठीक आहे, मी असेल, डॉक्टर कोल्हे साहेब असतील, आणि विशेष म्हणजे बाळासाहेबांचे बंधू जे ज्ञानेश्वर खिलारी प्रशासकीय अधिकारी म्हणून काम करतात, त्यांच्या वलयाने असेल, त्यांच्या प्रशासनातल्या अधिकाऱ्यांच्या मित्रांच्या जोरावर असेल, या गावात आपण भरपूर कामं केली. पण होतंय काय, प्रत्येकाचं प्रेम आमच्यावर आहे, पण हा उभा राहिला का तो नाही, तो राहिला का हा नाही, मी राहिलो आणि माझ्यावर बाळासाहेब असले का बाकीचे म्हणतात करतोय बाळासाहेब तर करू दे, भांडे शेट आले का दत्तोबा तिकडे गेला. पण माझी तुम्हाला सर्वांना एक नम्रतेची विनंती आहे, ही विनंती ही आम्ही आता शेवटचीच करणार. इथं काय अतुल बेनके अमोल कोल्हे उभा नाही, इथं अजितदादांचा माणूस न्यायचा आहे आणि पांडुरंग काळे उभा आहे. आणि आमच्या नेत्याचा म्हणजे आपल्याच नेत्याचा अशी घटना घडल्यानंतर जर आजा रुजा तिजा जर तुम्ही करत राहिले तर परत मंगरूळकरांकडे बघायचं का नाही बघायचं हे आम्हाला ठरवायला.
शेवटी जे काय असेल, मी सगळ्यांना प्रेमाने पण सांगतोय आणि आखरीचा निर्वाणीनं पण सांगतोय, तुम्ही जर नीट चांगल्या पद्धतीने काम करणार असाल तर ठीक, नसल अशा प्रकारे एक दिलाने एक जीवाने जर करणार असेल तर याला काय अर्थ राहणार नाही. ते जेवढे मदत करतोय, बोलतोय, आहे चांगले आहे, शांत आहे, संयमी, कोणाला बोलत नाही, हे आता सोडून द्या विषय. तर वल्लभशेठ गेले, त्याच्यानंतर आपण सावरत पुढे चालत होतो. दादा आपल्या मागे, दादाही नाही. आता मला आणि आपल्या सगळ्यांना आपल्या खांद्यावर धाडसाने पुढे नेऊन सगळ्या गोष्टी करायला लागणार. आणि त्यातून अशा परिस्थितीतून, अशा प्रसंगातून जर अशा वेगळ्या पद्धतीने चालणार असेल तर ते योग्य असं मला वाटत नाही. तुम्ही सर्वांनी ही जी काही कामं केली ती दादांशिवाय शक्य झाली नसती. एक चांगली गोष्ट एक घडली की सुनेत्राताई उपमुख्यमंत्री झाले, पालकमंत्री झाले. तुमची ताकद या दोघांच्या मागे आपण उभी करणार.